विधानसभेला राष्ट्रवादी Congress नं आमचं काम केलं नाही असा गंभीर आरोप शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी केलाय. दापोलीमध्ये राष्ट्रवादीच्या 90% लोकांनी काम केलं नाही असा देखील आरोप त्यांनी केलाय. तर तटकरे यांना त्याबाबत पत्र लिहून कारवाईबाबत सांगणार आहे असं देखील कदमांनी म्हटलंय. तर Ramdas Kadam तक्रार करतील तेव्हा माहिती घेईन अशी प्रतिक्रिया Sunil Tatkare यांनी दिली आहे. आमचे संबंध चांगले आहेत, आम्ही चर्चा करू असं देखील तटकरे यांनी स्पष्ट केलंय.
आता मला सांगा, आमच्या मतदार दापोली मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादीच्या लोकांनी काम केलं नाहीत आमचं, पण आम्ही कधी बोललो नाही आणि बोलला पण नाही. Sunil Tatkare साहेबांचे जे लोक होते राष्ट्रवादीचे काय करते, त्यांनी कामं नाही केली. अपवाद सोडलं तर नाही कामं केली आमच्या मतदारसंघात देखील. पण आम्हाला ते बोलायचं नाही. पण तटकरे साहेबांचे तर आमचा संशय नाही, मुळीच नाही. त्यांनी सांगितलं म्हणून झालं आहे असं मी मुळीच म्हणणार नाही, बिलकुल म्हणणार नाही. जसं माझा स्वभाव आहे तसं तटकरेंचा देखील स्पष्ट बोलण्याचा स्वभाव आहे. तेव्हा त्यांनी पाठीत खंजीर खुपसलं असं मला मुळीच म्हणायचं नाही. पण त्यांच्या लोकांनी हे शिवसेनेचं आमचं काम केलं नाही, 90% लोकांनी काम केलं नाही.
माझ्याकडे ज्यावेळेला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम तक्रार करतील त्यावेळेला जरूर त्याची माहिती मी घेईन, कारण तो सगळा विभाग दापोली, खेड, मंडणगड, गुहागर हा माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे जरूर रामदासभाईंनी लवकरात लवकर ते पत्र द्यावं, त्याचं मी अवलोकनही करेन, मी माहिती घेईन, काय काय घडलं लोकसभेला, काय काय घडलं विधानसभेला, त्या दृष्टिकोनातून आमच्या दोघांचे संबंध उत्तम असल्यामुळे आम्ही चर्चा करू.